नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी तुमच्यामुळं असं बोलायला अर्थ पक्षाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे महायुतीचं सरकार प्रचंड बहुमताने महाराष्ट्रातल्या जनतेने निवडून दिलेलं उभ्या भारत देशाने पाहिलंय आता स्थिर सरकार देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदेसाहेब आम्ही सगळेजण करतो हे करत असताना काही इतर पक्षामध्ये असणारे कार्यकर्ते नेते हे जरा अस्वस्थ आहेत कारण पाच वर्ष हे सरकार राहणार हे सरकार स्थिर आहे पूर्वी कसं कुठलंही सरकार आलं या अशा आपल्या इतकेच दिवस राहणार आता कसं होणार आता काही हो संबंध आता राहिलेला नाही कारण दोनशे सदोतीस दोनशे अठ्याऐंशी पैकी आकडा आहे समोर फक्त पन्नास त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे आमदार त्या बाबतीमध्ये आहे ते त्यांचं काम करतायत आम्ही आमचं काम करतो बरेचदा मला महाराष्ट्रातले वेगवेगळ्या भागातले लोक येऊन भेटतात आणि काही एकनाथ शिंदेना भेटतात ते त्या पक्षामध्ये जातात काही चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्रजी फडणवीसांना भेटतात ते भारतीय जनता पक्षामध्ये जातात काही मला तटकर्यांना आणि इतर आमच्या सहकाऱ्यांना भेटतात ते आमच्या राष्ट्रवादीमध्ये आम्ही घेतो म्हणून नांदेडला माझी आमदार मोहनराव असतील इथं त्यांच्यावर तिथले जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष अश्विनीताई होत्या असे बरेच कार्यकर्ते तिथं त्या ठिकाणी आले आणि त्याच्यानंतर इथं आल्यानंतर अक्षय आणि बाकीची इथले माझी नगरसेवकाची मोठी टीम ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील त्यांना मी शब्द दिलेला होता की मी स्वतः येईल तर मला आता तीन तारखेपासून अधिवेशन आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दोन तारखेला चहापानाचा आणि कार्यक्रम पण असते तो त्या ठिकाणी झाल्यानंतर तीन पासून आम्ही आमच्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनाच्या कामाला बजेट साधारण दहा तारखेला नवीन बजेट पेश होईल तीन तारखेला म्हणजे कामकाज सल्लागार समिती ठरलं ठरलंय तीन तारखेला पुरवणी मांडण्याच्या ता ठिकाणी मांडल्या जातील आणि त्याच्याबद्दलची साधक चर्चा होऊन सत्ताधारी पक्ष वेगवेगळे प्रश्न उपस्थित करतील त्याला नीटपणे उत्तर देण्याचं काम सरकारवर झालं दादा जिल्ह्यातील काही माझे आमदार माझे खासदार आपल्या संपर्कात आहेत आपल्या पक्षामध्ये सांगितलं ना की मी तिन्ही पक्षाच्या संपर्कामध्ये अनेक भागातले अनेक लोक आहेत चला आम्हाला पण वाटत महाराष्ट्राचं फळ झालं पाहिजे महाराष्ट्र पूर्ण त्या ठिकाणी गेला पाहिजे आज मी आल्यानंतर इथल्या कलेक्टर असतील तिथे सीओ असतील इथले आमचे महानगरपालिकेचे आयुक्त असतील इथले असतील चा सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलेलो होत त्यांचे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न होते आजच मी ताबडतोब त्याच्या संदर्भात संबंधित काही अॅग्रिकल्चर डिपार्टमेंटशी संबंधित होते तर ते मुंबईत गेल्यावर मी त्या मिनिस्टर साहेबांशी बोली परंतु काही रस्तोगी साहेबांना सांगण्याची गरज होती सचिव महोदयांना ते सांगितलं काही वित्त विभागाशी संबंधित होते काही नियोजन विभागाशी संबंधित होते काही ऊर्जा विभागाशी संबंधित होते असे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्या इथले होते नगरविकासचे आपलं जिल्ह्याच्या ठिकाणी असताना देखील दुर्दैवाने अजून अंडरग्राऊंड झालं नाही आता त्याचा डीपीआर वगैरे तयार होऊन सगळं ते मंत्रालयात आलं असं सांगितलं अॅग्रिकल्चरचं पण एसकीपी प्लांट च्या करता दहा जागा ज्या विद्यापीठामध्ये पाहिजे विद्यापीठाने तशा प्रकारे ठराव वगैरे केलेला आहे ते देण्याच्या करता आता प्रस्ताव मंत्रालयात एग्रिकल्चर डिपार्टमेंट पर्यंत पोहोचलेला आहे तर ते आता गेल्यानंतर कसे ताबडतोब मार्गी लावता येतील जेणेकरून बरेच वर्षाची आमच्या परभणीकरांची मागणी मलाही वाटतं देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त काळ लोटला परंतु आज देखील जिल्ह्याची काही ठिकाणं आज तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाहीये ही खरं तर सगळी कमीपणा आणणारीच बाब आहे काही तर तालुक्याच्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज झालेले आहेत बसलेले आहेत वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या म्हणून जे काही महत्वाच्या बाबी आहेत त्यांची चर्चा मी जवळपास इथं आल्यापासून आतापर्यंत केली आता त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला निघालेलं पक्ष पक्षप्रवेशाचा कार्यक्रम करू करून नांदेड पोलीस खातं त्याबद्दलची चौकशी करेल कारण जेलमध्ये कुणी जरी असलं तर त्याला कशी ट्रीटमेंट दिली पाहिजे त्याचे काही नियम आहेत जर कोणाची काही तक्रार असेल तर ती तक्रार त्यांनी एसआयटी त्याच्यामध्ये सी आय डी नेमलेली त्यामध्ये रिटायर न्यायाधीशांच्या संदर्भात त्या ठिकाणी झालेला अशा सगळ्या वेगळ्या वेगळ्या वे बाबी आहेत अर्थात त्यांना की माहिती मिळाली असेल त्याच्या माहितीत तथ्य आहे का नाही ते तपासून बघितलं पाहिजे आणि त्याच्यात जर काही असेल चूक असेल तर दुरुस्त केली पाहिजे जो चूक करतोय त्याला शासन करतो त्यांनी पुरावे आहे मी आता तुमच्यावर त्याच्या तुमच्यामुळं असा स्वरूप असं अर्थ आहे पुरावा द्या पुरावा दिल्यानंतर आपण जरूर त्याची चौकशी करू असं कोणी करू शकत नाही आणि करत असेल तर चूक आहे अलीकड काय झालंय काही काही जण आपापली आप वक्तव्य करायला लागली खर तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या तिघांचं मिळून हे सरकार त्याच्यात एकनाथराव शिंदे युवा देवेंद्र फडणवीस चंद्रशेखर बावनकळे असे प्रमुख वरिष्ठ पातळीवरचे काही लोक जर बोलते तर त्याबद्दलची नोंद घेतली गेली पाहिजे आता हे बोलतायत तर ह्याच्या संदर्भामध्ये खर तर आपल्याला सगळ्यांना युती टिकवायची युती टिकवत असताना प्रत्येकाने तारतम्य ठेवून बोललं पाहिजे माझ्या सक सगळ्यांनी आणि त्याच्यात अंतर वाढे त्याच्यातून कारण नसताना समज निर्माण होतील त्याच्यातून नवीन समस्या निर्माण होतील अशा गोष्टी युतीमधल्या कुठल्याच घटकांनी बोलता कामाने बोलायचं झालं तर त्यांनी त्यांच्या वरिष्ठांच्या कानावर घालावं वर। वरिष्ठ ज्यावेळेस अशा प्रकारची एकत्र चर्चा करतात तिथं चर्चा करून पुढचा निर्णय आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज